नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. चला तर आता मी नव्याने एक सुरुवात करणार आहे की आपले घरातले ब्लॉग, बाहेर गेलेले ब्लॉग हे असेच मी टाकत राहणार आहे. तर सर्वांनी सपोर्ट करा आणि खरंच माझ्या व्हिडिओला एवढं येऊ यायला लागला तुमच्यामुळं, एवढे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले. आणि मी मेन व्हिडिओ कुठला टाकला होता, अश्विनी ताई गणेश डोंगरे यांचा मृत्यू झाला होता, ते व्हिडिओ टाकले होते मी. तर खरंच ना ती एक दुःखद घटना किती वाईट घडली. अश्विनीताई त्यांच्यावर असं प्रसंग कधीच घडाय नको होतं आणि ते घडलाय. देवा सगळ्यांना सुखाचं ठेव आणि त्याच्या मागं माझ्या कुटुंबाला पण ठेवू, अशीच मी पहिल्यापासून विनंती करते. आणि खरंच ना ते बिचारीचं एवढं मी व्हिडिओ बघते त्यांचे, तर एवढं म्हणजे वाईट परिस्थिती आहे ना खरंच ना. घरात जर करता पुरुष जर नसला ना तर घरातली अवस्था खूप बेकाटीची होऊन जाते. छोट्या मुलांवर परिणाम काय होतात, त्यांना एवढ्याशा वयात काम करावं लागतं, हे पण एक दुःखद घटना आहे का नाही. जोपर्यंत आई वडील त्यांच्याबरोबरील आहेत तोपर्यंत त्यांना आनंद वाटतो आणि खरंच त्यांना एवढं म्हणजे आईवडिलांचा अभिमान पण वाटतो की आपल्याकरता आई वडील काम करतायत, आपल्याकरता कमवताय. आणि ते आता वडील नाही त्यांच्यापाशी, तर एवढे ते छोटे मुलं आणि ते 2-3 मुली आणि एक मुलगा आहे का नाही माहिती नाही, पण मुली दाखवल्या त्याने. त्यांची एवढ्याशा छोट्या मुलींवर एवढा प्रसंग घडला आणि ती मुलगी काय सांगते, माझे पप्पा मला तुम्ही किती पैसे दिले तर काय उपयोग आहे, माझे ह्या पप्पा ह्या जगात नाही तर मला पप्पा पाहिजे. तर माझ्या पप्पाचं वचन होतं की तू शाळा शिकून खूप मोठी होय आणि काहीतरी नोकरी लाग, हे तिच्या वडिलांचं स्वप्न होतं. तर ती मुलगी काय बोलते, माझ्या वडिलांचं स्वप्न मी पूर्ण करणार आहे. आणि खरंच त्या मुलीने एवढ्याशापणात एवढी जिद्द धरली ना, खूप एवढी आनंदाची गोष्ट पण वाटली आणि दुःखद घटना पण वाटली की एवढ्याशा मुलीवरती परिणाम आता व्हायला लागले तर की जी वडील असताना परिणाम मुलीवर होत नाही, तर जे मुली वडील असताना त्या मुलीवर परिणाम झाले नाही तर ते आता तिला ते म्हणजे अंतःकरणातून असं वाटतं की माझे वडील असते तर मला असं आज झालं नसतं, मला एवढी जबाबदारी पडली नसते. खरंच अशी वेळ कोणावरती येऊ नये की एवढ्याशा छोट्या मुलांवर एवढे परिणाम होऊ नयेत आणि एवढ्या छोट्या मुलांना की संसाराची जाणीव होऊ नये, बरोबर. तर ती बिचारी पण एवढी वयस्कर दिसत नाही किंवा तिचं 40, 35, 50, 30 असं वय असं असं वाटत नाही. ते पण 25 ते 26 किंवा 22-23 वर्षाचीच मुलगी असेल असं माझं तर वाटतं आहे माझ्या अंदाजाने. का तर ती वय पण नाही आहे आणि एवढं म्हणजे तिला बोलण्यास टॅक्ट पण नाही आहे ना, म्हणून मी सांगते अनुभवते गोष्ट, ती मुलगी एवढं वयाने पण वाटत नाही. आणि राहिली गोष्ट कोणी कोणी तिला मदत केली कोणी कोणी नाही, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. का तर मी तर केलेली पण मी नाव नाही सांगू शकत मी किती केली काय केली. मिस्टरने तिकडे गाडीवर गेल्यावर केली, मी माझ्या मनाने केली.
तर दोघांना माहीत झालं, त्यांनी मला बोलले मी मदत केली आणि मी त्यांना बोलले मी पण केली, पण मी सांगितले नाही तर कोणालाच, तुम्ही पण सांगू नका, गुपितदान सांगणं महत्त्वाचं नाही आहे. तर खरंच ना अश्विनीताई डोंगरे ह्यांना खरंच सगळ्यांनी मदत करा. मस्त कष्ट करून किती कष्ट केलं तर स्त्रीच्या कष्टाने काहीच पुरत पडत नाही, बरोबर आहे. जसे वडील आणून कष्ट करून घालतात तसं एक स्त्री एवढं कष्ट करू शकत नाही. घर, मुलं एवढंच माणसाचे मन आहे पहिल्यापासून. आणि वाटलं तर ती स्त्री ना कष्ट तर करतेच, पण जिद्द भरपूर असते तिच्यामध्ये, जिद्द पण ठेवते ती. एवढ्याशा वयात बिचारीला ते झेलावं लागलं, म्हणून सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि त्यांचे व्हिडिओ असे यायला लागलेत ना, बघितले तर खूप व्हिडिओ पोटात आग पडते, असे व्हिडिओ आहेत, बघू पण वाटत नाही. तर माझा नक्की हे व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि कोणाकोणाला आवडतं लाईक कमेंट करून सांगा. चला मी इथंच ब्लॉग खतम करते. धन्यवाद सर्वांना.